काम आहे हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आज जी ज्या पद्धतीने या क्षेत्रामध्ये पुढे या लोकांसाठी सुद्धा आपण काहीतरी केलं पाहिजे आणि वेळ आपण वाया नाही घालवला पाहिजे म्हणून कॉलेज चालू नसताना फॅकल्टी अवेलेबल नसताना तरी देखील नॅशनल लेवलची जागव फर्स्ट आपण मुडकोट कॉम्पिटिशन त्या ठिकाणी घेतली आजपर्यंत या देशाच्या इतिहासामध्ये कुणी त्या ठिकाणी करू शकले नाही मला सांगताना आनंद वाटतो या कार्यक्रमासाठी म्हणून महाराष्ट्राच्या विविध भागामधून लोक आली अमरावती लोक आली आणि एवढंच नाही आंध्र प्रदेश मधून सुद्धा या गुटखोट कॉम्पिटिशनसाठी लोक त्या ठिकाणी उपस्थित झाली आणि हे पहिलं वर्ष या सगळ्या पहिल्या वर्षामध्ये हा कार्यक्रम घेणं हे आमच्यासाठी नवीन होतं कारण या शिक्षण संस्थेमध्ये वर्षभर आमचं तर वाक्यच आहे

की जाधव ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट संपूर्ण भारत ज्याला जाधव ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट ओळखतो ते म्हणजे जे कुणाकडे होत नाही ते आपल्याकडे होतं आणि आपण त्याचा निर्णय घेतला की ही जी मुक्कोट कॉम्पिटिशन आहे ती इंग्लिश मध्ये मराठीमध्ये आणि हिंदी मध्ये आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आणि माझ्यासारख्या एका कायद्याच्या अभ्यासकाला इतक्या लहान वयामध्ये तुम्ही इतका मोठा सन्मान दिलेला आहे त्यामुळे मी आज ऍक्च्युली भारावून गेलेलो त्याच्यामुळे तर वकिलांचा हा पिंड आहे लोकांसमोर बोलण्याचा आम्ही बोलताना आमच्यासमोर फक्त एकच व्यक्ती असतो या लॉ कॉलेजचं हे पहिलं वर्ष आहे लॉ कॉलेजला भारतामध्ये आज रोजी किती मागणी आहे मला एकच सांगतो की लॉ लॉ करण्यासाठी मग अशी एक ई व्ही क्लिपवरती मी बघितलं जोपर्यंत सूर्य आहे जोपर्यंत पृथ्वी आहे तोपर्यंत जोपर्यंत मानवजात आहे अस्तित्वात तोपर्यंत आपल्याला वकिलांची गरज लागणार आहे त्यामुळे या लॉ क्षेत्राकडे खूप चांगल्या पद्धतीने सर काम करत आहेत एक विजन आहे त्यांच्याकडं आणि ह्या संस्थेची जर तुम्ही ग्रोथ बनतो ती तर तुमचं असं लक्षात येईल की आज अतिशय मोठ्या प्रमाणावर संस्थेच्या माध्यमातून काम चाललेलं आहे मी यापुढे जाऊन असं म्हणत की आज जादू इन्स्टिट्यूट ही एक संस्था आहे पण भविष्यात नाही तर खूप लवकरच एका विद्यापीठामध्ये त्याचं रूपांतर व्हावं मी सरांना रिक्वेस्ट केली की सर प्रायव्हेट युनिव्हर्सिटी काढू नका सेक्शन ची तुम्ही डीम युनिव्हर्सिटी काढा कारण त्याचे जास्त बेनिफिट असतात आणि भविष्यात खूप लवकर हे स्वरूपाला येईल याची मला खात्री आहे आणि माझा जो आज सन्मान सरांनी केला शाहजू सरांनी केला त्याबद्दल मी संस्थेचा अत्यंत आभारी आहे मी काम करत आहे भविष्यातही करत राहील फक्त मी एकच आश्वासन सरांना देईल की सर यानंतर भविष्यामध्ये संस्थेशी संबंधित कुठली जर गोष्ट असेल तर मी कायम तुमच्याबरोबर असेल आणि पुढील कुठल्याही आपल्या प्रवासामध्ये माझी जेव्हा जेव्हा तुम्हाला गरज लागेल तेव्हा तेव्हा मी तुमच्याबरोबर नक्कीच असेल आणि जे काही काम आपण हाती घ्याल ते काम पूर्ण करण्यासाठी पूर्ण होईपर्यंत मी तुमच्याबरोबर नक्कीच असेल या फुटकोटच्या माध्यमातून ज्याला आपण फस्ट नॅशनल लेवलचा जगव फुटबोट कॉम्पिटिशन म्हणतो यासाठी जी टीम आहे, आ, आय कॉन्ग्रॅच्युलेट टीम फ्रॉम हार्ट त्याचबरोबर जे पार्टिसिपेट झाले त्यांचंही मी अभिनंदन करतो जस्ट रीड रीड अँड रीड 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 अँड रीड ओपन युअर राईज ओपन युअर ओपन युअराईज सी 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 हिअर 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 यू हॅव नो टाईम एवढा आघाज अभ्यास आहे लॉचं एवढं क्षेत्र मोठं आहे लॉचंच काय कोणते क्षेत्र आहे कॉमर्स असेल बी ए असेल कोणताही असेल आपल्याला वेळ नाही आणि या काळात होळीच वेळ नाही ट्रेन युअर ब्रेन तुमच्या डोक्याला इन्स्ट्रक्शन द्या असं चालणार नाही असं आहे जाधव गुरु सरांचं जे एवढा आव्हान धाऊ घ्या एमपायर त्यांनी जे उभं केलेलं आहे आणि ते एम्पायर उभं केलेलं आहे नुसतं पंचितारांकित नाही आहे ते अम्पायर ते अम्पायर सर्व समाजातील सर्व समाजातील घरातील व्यक्ती आहे समाजाकरता करताय लोकां करताय हे महत्त्वाचं आहे आणि ते अपयार करण्यामागे त्यांची टीचिंग आणि ट्रीचिंग आणि प्रॅक्टिस एकच आहे दोन्हीमध्ये जेव्हा अंतर कमी होतं तेव्हा माणसं लोक तेव्हा आपली प्रगती होती आणि लोक आपल्याला फॉलो करतात मित्र आपल्या मुलकोरमध्ये आलेल्या सर्व पार्टिसिपंटचं अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो पुढे भाविक अभिच्छा करता आय कॉंग्रॅच्युलेट ऑल ऑफ देम आय विश देम ऑल द बेस्ट आणि जे इशूशी अलिजली झालेत त्यांचे अभिनंदन करतो बिकॉज केल्युअर डेफिनेटली कम वन डे विथ सक्सेस डोंट वरी सक्सेस काय सरांनी तुम्हाला सांगितलं पण सक्सेस म्हणजे पैसा जमा करणे डेफिनेटली नॉट सक्सेस म्हणजे खूप छान घर असणे डेफिनेटली नॉट खूप छान घर आहे बायको दररोज भांडणे काही पॉईंट नाही खूप छान जेवण आहे आपल्याला सगळं गोडदोड आहे पण आपल्याला पचत नाही रात्री झोप नाही नो सक्सेस नो प्रॉब्लेम वॉट इज सक्सेस आपल्याला सक्सेस खरोखरच पाहिजे असेल आपण त्या सक्सेसचा शोध घेतला पाहिजे हाऊ टू अचीव्ह सक्सेस दोन चार गोष्टी मी मुलांना शेअर करू करू इच्छितो सक्सेस आपल्याला हवा असेल तर मित्रांनो आपल्याला खूप हार्डवर्क करावं लागेल स्टडी करावं लागेल फॉर हार्डवर्क